नमस्कार मित्रांनो, पंचायत समितीची नवीन योजना निघालेली आहे आणि सध्या ती योजना चालू आहे, परंतु गावागावामध्ये खेड्याखेड्यांपर्यंत ती योजना अजूनपर्यंत माहिती झाली नाही. ती योजना म्हणजे लक्षात घ्या, हा आता सर्क्युलर निघालेला आहे जे जिल्हा परिषदमधून आहे आणि जिल्हा परिषदेची स्कीम आहे. जे तुमची पंचायत समितीला कृषी ऑफिस असते तिथे तुम्ही भेट देऊन याच्याबद्दल तुम्ही सविस्तर माहिती घेऊ शकता. सन 2024-25 या वर्षात जिल्हा परिषद सेस फंड योजना राबविण्याबद्दल, म्हणजे जिल्हा परिषद सेस फंड योजना ही दरवर्षीच सुरू असते, परंतु तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचत नाही. जे नेहमी जात असतात त्यांनाच ती माहिती होते आणि त्यांनीच ते फॉर्म भरतात, त्यांनीच ती योजनेचा लाभ घेतात. यावर्षी सुद्धा ती योजना सुरू झाली आहे, जिल्हा परिषद सेस फंड योजना. याच्यामध्ये काय काय मिळते लक्षात घ्या मित्रांनो. याच्यामध्ये आहे ताडपत्री, काटेरी तार किंवा सौर कुंपण, बॅटरी चालित स्प्रे पंप, सेंद्रिय खत, 3 HP वीज पंप, 5 HP वीज पंप, त्याच्यानंतर आहे HDP किंवा PVC pipe आहे किंवा वर्मी कंपोस्ट बेड तयार करण्यासारखं खत आहे. तर हे जे स्कीम आहे जे तुम्हाला आता मी सांगितलेलं आहे ते 75% अनुदानावर तुम्हाला मिळते मित्रांनो, लक्षात घ्या. तुम्ही जेव्हा फॉर्म भरल्यानंतर तुमचं सिलेक्शन जर झालं जिल्हा परिषदमध्ये, त्याच्यानंतर तुमचे लिस्ट लागते. लिस्ट लागल्यानंतर तुम्हाला एखाद्या दुकानदाराकडून ही वस्तू घ्यायची असते आणि वस्तू घेतल्यानंतर त्याचं बिल तुम्हाला आणि बाकीचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला पंचायत समितीला जमा करावं लागते आणि त्याच्यातून तुम्हाला ते सबसिडी मिळत असते. तर लक्षात घ्या मित्रांनो, आता जे ही स्कीम निघालेली आहे, जे मी सांगितलेलं आहे त्याचं एका व्यक्तीने प्रत्येक योजनेला सुद्धा अप्लाय करू शकतो, म्हणजे फॉर्म भरू शकतो. आता हे फॉर्म कुठं भरायचा आणि कसं भरायचं त्याच्याबद्दल तुम्हाला सांगतो. तुमचं जे तालुका लेवलवर पंचायत समिती असेल, पंचायत समितीला कृषी ऑफिस हा डिपार्टमेंट असतो, तिथे जो कोणता अधिकारी असेल त्यांना भेट द्या आणि त्यांना या योजनेबद्दल विचारा की ही योजना चालू आहे का आणि तुमच्यापर्यंत फॉर्म आणून देऊ शकतो का. आता याचा जो फॉर्म कुठं मिळेल, जो कोणता झेरॉक्स असेल, फेमस झेरॉक्स दुकान ज्याच्याकडे नेहमी फॉर्म मिळत असतात त्यांना भेट द्या. त्यांना म्हणा की जिल्हा परिषद सेस फंडचा फॉर्म निघालेला आहे, तो फॉर्म द्या. तिथून झेरॉक्स घ्या. प्रत्येक योजनेचा तुम्ही अलग अलग तुम्ही फॉर्म घेऊन तुम्ही याचा अर्ज करू शकता. आता याच्यासाठी जे डॉक्युमेंट्स लागत आहेत इथेच दिलेलं आहे, लक्षात घ्या मित्रांनो. शेतीचा सातबारा असणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला शेतीचा नमुना सातबारासोबतच, त्याच्यानंतर आधार कार्डची झेरॉक्स, बँक पासबुकची झेरॉक्स, तुमची जे ग्रामपंचायत असेल त्याचा ठराव घ्यावा लागतो तुमच्या ग्रामसेवकाकडून. त्याच्यानंतर 3 HP वीज पंप किंवा 5 HP वीज पंप आहे किंवा ऑइल इंजन किंवा पाईप जे आहेत PVC किंवा HDPE, त्याच्यासाठी सातबारावर जलसिंचनाचं नोंद असणं आवश्यक आहे. म्हणजे विहीर आहे का नाला आहे का जे काय आहे तो पाण्याची सोय, त्याच्यासाठी जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर ती सोय असणं आवश्यक आहे. त्याच्यासोबतच 3 HP वीज पंप, 5 HP वीज पंपाकरिता डिमांड पावतीची झेरॉक्स पण तुम्हाला जोडावं लागते. अशा पद्धतीचं तुम्हाला डॉक्युमेंट्स त्यासोबत जोडून तो फॉर्म भरून ग्रामपंचायतचा ठराव घेऊन ग्रामसेवकाचे त्याच्यावर साईन घेऊन तुमची स्वतःची साईन मारून तुम्हाला तुमच्या पंचायत समितीला कृषी ऑफिसला जमा करायचं असते. आता याची जी लास्ट डेट आहे तुम्हाला सांगतो, आता सध्या फॉर्म चालू आहेत आणि याची जी लास्ट डेट आहे ती आहे 30/6/2024 पर्यंत ही लास्ट डेट आहे. म्हणजे याच महिन्याची 30 तारीख लास्ट डेट आहे. तर शेतकरी मित्रांनो, 30 तारखेच्या आतमध्ये हा फॉर्म नेऊन तुम्ही जमा करा. जर कुणाला याचा फॉर्म मिळत नसेल आणि तुम्हाला जर फॉर्म पाहिजे असेल तर माझ्या व्हॉट्सअपवर हाय पाठवा किंवा माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला व्हॉट्सअपवर त्याची PDF पाठवून देईल. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8698648634. पुन्हा एकदा सांगतो, 8698648634 हा व्हॉट्सअप नंबर आहे. मला हाय करा किंवा कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला व्हॉट्सअपवर याची PDF पाठवून देईल. तुम्ही त्याच्यावर मग कोणत्याही कॅफेमधून तुम्ही त्याची प्रिंट काढू शकता. अतिशय खूप चांगली योजना आहे मित्रांनो. 75% तुम्हाला अनुदान मिळते आणि 25% फक्त तुम्हाला रक्कम भरून ही योजना घ्यायची असते. तर ही 30 तारखेच्या आतमध्ये तुम्ही तुमचा फॉर्म सबमिट करा आणि अशा नवनवीन जे योजना येतात तुमच्या तालुका लेवलवर किंवा जिल्हा लेवलवर किंवा स्टेट लेवलवरच्या जे अनेक योजना येतात, प्रत्येक योजनांची माहिती मी यूट्यूब चॅनलद्वारे तुम्हाला पोहोचवत असतो. तर तुम्ही माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला पण जॉईन व्हा, जे नवीन नवीन योजना मी सांगत राहतो, आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत, प्रत्येक घराघरापर्यंत ही योजना पोहोचवा आणि याचा लाभ घ्या मित्रांनो. धन्यवाद.